नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सिद्धी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये मी एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी करून दाखवणार आहे. तर मी करणार आहे गाईच्या चिकाच्या दुधापासून छान असा kharvas. तर गावी असताना आम्ही नेहमीच kharvas खायचो, कारण आमच्याकडे गुरं आहेत आणि आता पुण्यामध्ये असल्यापासून kharvas खायला कधी भेटलाच नाही. बाहेर चिकाचं दूध डेअरीमध्ये भेटतंसुद्धा, पण ते आणून कधी आम्ही बनवलं नाही. पण आम्ही इथे जे गोट्यातून ताजं ताजं दूध आणून आज छान असा kharvas बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलं आहे आणि त्याचबरोबर लागणारं साहित्य इथे मी काळा गूळ वापरणार आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद, थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ पूड, त्याबरोबर साधं थोडंसं दूध. तर इथे मी एका पातेल्यामध्ये चिकाचं दूध ओतून घेतलं आहे आणि त्यामध्ये जो आपला काळा गूळ हो गूळ होता तो छान असा बारीक चिरून त्यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच बाकीचे पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर इथे आपण गूळ छान असा मिक्स करून घेऊ. तर तुम्ही चिकत तुम्ही kharvas कधी खाल्लाय का आणि तुम्हाला kharvas आवडतो का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मी केलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे आपलं गूळ छान असा विरघळलेला आहे, थोडेफार खडे आहेत ते पण आपण छान असे मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, तर ते आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत गूळ आतमध्ये वि वितळतच राहील. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि ती पण छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण पावडर बनवली वेलची आणि जायफळची ती पण त्यामध्ये टाकून घ्यायची आणि ती पण मिक्स करून घ्यायची आणि छान असं दूध ढवळून घ्यायचं, जेणेकरून गूळ आपला छान असा वितळला जाईल. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन कोणती रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करा. तर इथे आपण आता दुसऱ्या पातेल्यामध्ये जे आपण दूध मिक्स केलं होतं ते काढून घ्यायचं आणि एका साईडला गॅसवरती एक कढईमध्ये पाणी ठेवलं आहे गरम व्हायला. पाणी छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक रिंग टाकले आणि त्याच्यावरती आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे, म्हणजे आपण छान असं त्यामध्ये शिजवून घेऊ kharvas. तर इथे मी ना वीस ते पंचवीस मिनटासाठी एकदम स्लो गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घेतला आहे kharvas.
तर इथे मी झाकून ठेवला आहे, त्याच्यावरती एक दगड ठेवला आहे आणि छान असा खरवस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला इथे आपले वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. त्यानंतर आपला खरवस छान असा तयारसुद्धा झालेला आहे. खरवस गरम आहे, तो काही तासानंतर थंड झाल्यावर त्याच्या छान अशा वड्या पण तयार होतील. पण तोपर्यंत तुमच्यासाठी ही वडी माझ्याकडून. Thanks for watching. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.